जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात एका दहावीच्या विद्यार्थिनीवर स्कूल बस चालकाने बलात्कार केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला असून एका शेतात नेऊन बस चालकाने विद्यार्थीला धमकी देत तिच्यावर अत्याचार केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून या प्रकरणी गेल्या 2 दिवसापूर्वी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र बस चालकाने बलात्कार केल्याची पुरवणी जबाब पीडितेने दिल्याने या प्रकरणी पोलिसांनी संशयित 38 वर्षीय बस चालक आबिद हुसेन शेख जलील याला अटक करून त्याच्या विरोधात बलात्कारासह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून दरम्यान पोलिसांनी संशयित आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी यावेळी सुनावली आहे. या प्रकरणी आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
नमस्कार. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या अंतर्गत आपण 19/8/25 रोजी एक पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. यामध्ये आपण आरोपी जो आहे आबिद हुसेन शेख, राहणार शेंदुर्णी जामनेर, याला अटक केलेली आहे. हा जो गुन्हा आहे तो आपण BNSच्या 69, 74, 78, 49, 50 आणि पोक्सोचे 4, 8, 12 आणि 17 या कलमान्वये आपण दाखल केलेला आहे. यामध्ये आरोपीला आपण तत्काळ अटक केलेली आहे आणि सदर आरोपीला माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्याला जवळजवळ 5 दिवसाची पोलीस कस्टडी आपल्याला दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा जो अधिकचा तपास आहे तो चालू आहे. यामध्ये आमचे जे पिंपळगाव हरेश्वरचे अधिकारी आहेत ते तपास करतायत. यामध्ये पुढच्या ज्या बाबी आहेत ते निष्पन्न करण्याचं काम चालू आहे.
यात आणखी कोणी आरोपी वाढणार आहेत का?
ते आता तपासामध्ये निष्पन्न होईल आपल्याला. आता तपास सुरू झालेला आहे. तपासात जर कोणी अधिकचं निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
असं ऐकलं की शाळेच्या मुख्याध्यापकांना ती सूचना दिली होती आधी बुवा.
पूर्व तक्रार केली होती पालकांनी
तक्रार केली होती आणि त्यांनी दुर्लक्ष केलं तर काही.
अधिकाऱ्यांना तशी सूचना दिली जाईल की याबाबत अधिकचा तपास करावा.
पीडित मुलीला काही मदतीसाठी?
जे आहे शासनाचं जे काही मनोधैर्य योजना किंवा हे आहे ते पोलीस स्टेशनकडनं त्याचा प्रस्ताव हा समाज कल्याण विभागाला आणि पाठवण्यात येईल.